लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
नमस्कार, मी आयशा सलमान आगा, प्रभाग क्रमांक 12 ब मध्ये माझी अपक्ष उमेदवारी आहे. प्रभागाच्या विकासासाठी मी उमेदवारी केली आहे. आम्ही सर्वसामान्यांप्रमाणे कर भरूनही आमच्या प्रभागामध्ये कोणतीही सुविधा नाही. तुम्ही बघू शकता, हे गटारीचं व्यवस्थापन केलेलं आहे. अशा प्रकारे गटारीचं व्यवस्थापन या प्रभागामध्ये आहे. कुठेच तुम्हाला गटारीचं व्यवस्थापन दिसणार नाही. तसेच या रस्त्याचे काम केलेले आहे.
विटा नगर परिषद प्रभाग क्रमांक 12मध्ये अपक्ष उमेदवार सौ आयशा सलमान आगा यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांनी सांगितले की प्रभागात आजपर्यंत कोणत्याही प्रस्थापितांनी मूलभूत सुविधा दिल्या नाहीत. हराळे वस्तीत बसथांबा नसणे, स्मशानभूमी नसल्या कारणाने तब्बल 5 किलोमीटर अंतर पार करणे, तसेच स्मशानभूमीकडे जाण्यासाठी योग्य रस्ताही उपलब्ध नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. प्रभागातील दुर्लक्षित प्रश्न सोडवण्यासाठी आपणच पर्याय असल्याचेही सौ आयशा यांनी सांगितले.
या प्रभागामध्ये शैक्षणिक बघायला गेलं तर इथे स्कूलचे वगैरे काहीच व्यवस्थापन नाही आहे. त्याच्यामध्ये मी काम करेन. त्यानंतर गटारीकरण, रस्त्यांचे बांधणीकरण या गोष्टीकडे मी लक्ष देईन. प्रभागाच्या विकासासाठी मी उभी आहे आणि जनता नक्कीच मला पाठिंबा देईल आणि जास्त मताने निवडून देईल याची मला खात्री आहे.
आमच्या प्रभागात सर्वात मोठी समस्या बऱ्याच आहेत की अशी कुठली तुम्हाला सांगू शकत नाही साहेब की आमच्या प्रभागात समस्या किती आहेत. आमच्या प्रभागात अशा बऱ्याच समस्या आहेत. त्या रस्त्यापासून म्हणा, आज तुम्ही हा खाली रस्ता बघा, रस्त्याची आज अशी कंडिशन आहे की आज रस्ता कुठं आहे आणि माती कुठं आहे हे समजेना झालं. तर नुसती खडीवरती दिसते, रस्ता तर नाहीच आहे. बऱ्याच समस्या, गटारे नाहीत आमच्या समाजात. रस्त्यापासून, गटारीपासून सगळ्या अशा समस्या आहेत की त्या कुठल्याही गोष्टींचं निवारण आज कधी झालेलंच नाही. तर मग माझ्या बघण्यात तरी कधीच नाही की बाबा एखाद्यानं आम्हाला बाबा त्या गोष्टी कधी कोणाच्या डोक्यात आलं का नाही हे पण आम्हाला माहित नाही. पण आजपर्यंत तर कशी असं घडलं नाही. फक्त आम्हाला आमचं मत असं आहे की आमच्या घरात ह्या काही गोष्टी आहेत त्या आमच्या बाबांना आम्हाला आम्हाला मिळाव्या, त्या आमच्या सुविधा आम्हाला आम्हाला उपलब्ध करून द्याव्या त्या. म्हणून आज आम्ही आमच्या कोणतरी असा एक व्यक्ती की बाबा तो आम्हाला वाटते की तो कुठेतरी आम्हाला ह्यातनं चांगल्या गोष्टी आम्हाला मिळवून देईल, ह्यासाठी आज आम्ही त्यांना आज उभं केलंय किंवा अपक्ष म्हणून आज त्यांना लढवण्याचा आम्ही प्रयत्न केला.